पेढा. ए वाटी काढ, बाजूला काढू नको. अजय काढा.
दोन काढतोय.
हाय गाईज, आणि Mamta Mhatre ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी टाकीला आम्ही चालू आहे युपी भरायला. गाईज, आमची इथं तयारी झालेली आहे. इथं आईची तयारी झालेली आहे. आई का डबा घेतले तो आ आणि इथं बघा या विकत घेतलेला. तर आईने करंजा आणि चिवडा यावरा घेतलेला. मग इथं खरबुजच्या याला लावली चॉकलेट बघा. अरे तो बी लोटला रे, लोटला लोटला. तर हॅलो ना का दे, चल एक चल. आणि आई मला देते लाडू इथं. दे एक चल. कुठलं तोच का कुठलं ते नको, मी नको. बस बस. कुठलं तो खल नको, बस झाले. ये नको. ए तू खात का?
चला आम्ही झालं तयारी, हे घेतलेलं आहे.
हे बघ यांची तयारी. चल ना पटापट आता. मला यायलाच सांगलं ना, स्वतः टाइमपास करत तू. मी कशी मी तयारी केली, मी आलो. तू इथं मस्त साफ काय आता बूट पॉलिश करतो. कौशाने बसले मग करून घ्या ना सगळी तयारी करून.
चार वेळा सांगला तरी झाला नाही तो.
मा
ए, आणखी घे.
ए तुने काय घेतले रे दीदीला? बुके बुके. गाई आता आम्ही निघतो. हे बघ, या आम्ही सामान घेतलेला आई व अर्धा. आमचा ड्रायव्हर गेला पुढं.
आई, हे तुमच्या पिशवीत टाका ना.
चला गाई, आता आम्ही निघतो. आमचा ड्रायव्हर यावी आधीच जाऊन बसली गाई. आणि ही गाडी घेतलेली आहे बघा. आता आम्ही आतमध्ये बसताव. आता या कुठे ठेवायचा?
आता मला पाठी जायचंय.
पण वास करा सुटले बाबा एसीचा.
मामा पाठी जायचा. मोठी गाडी आहे ही. मोठी आहे बाबा.
ते बसा, चला बसा.
चला.
कुठं
पाठीमागे सामान ठेवून द्या.
हा बाई.
कोणी आहे का अजून?
गाईस आज बरणी आहे आमची.
हा हा हे बोलले ना गेले.
गाईज आता हा बघा घर.
Shower baby shower.
तुमचा ती बघ कुठं भावले.
बघा आम्ही एक सगळे मॅ- एक मॅचिंग केले चौघी बी.
आई बघा आता सगळी इथं हन मावशीशी सगळी सगळी मावशी शेहत दीदीचा
कार व्हिडिओ का कार पहिले व्हिडिओ कार ना मग.
करली ना.
आपला पण होतो व्हिडिओ करला नाही का पोटी भरता.
आम्हाला परत आठवण, तू तुमचा फोटो फोटो बघलं का आठवण पडल.
चला आम्ही निघतो.
हा का?
बापू काय बापू दे
महेश तुका आमच्या जवळ का ना जेठालाल
माझी तू येणार आता
मग दुकान
भरा असा चांगला काय झाला. अरे मी पण
जा मग तुम्ही
तो केक जरा फ्रीज मध्ये ठेवायला पाहिजे.
जा आता, त्यावेळी गेले ना, चल. सेलिब्रिटी झाली हा का?
सेलिब्रिटी झाली.
बरोबर, सेलिब्रिटी झाली आज. थांब.
त्यांना मग कुठं करते इथून बसता का खाली?
हो ना, इथे दिसत.
आडवा येतो ना.
ए काव्याला सांग ना समोरच्या. ए काव्या,
ए थांब, काढू नको, थांब.
पहिला फोटो काढूया आपला, नंतर उचलून जाईल त्याला.
पेढा. ए वाटी काढ.
तुम्ही करले तिथं ते बरं पडला.
आता योजा याच्या मग आता याच्यात तुम्ही करा.
पोरगा
खाऊ दे.
हे चला आपलं फोटो काढायचे ना.
यो का व्हिडिओ काढ.
आता जर आला म्हणजे आता कन्फर्म का? आता आला आता कन्फर्म.
थांबा जरा, काढू नको थांबा. अजय काढा.
रोना काढतोय.
कन्फर्म म्हणजे आता तर कन्फर्म.
कृष्णा कृष्णा
कृष्णा आला ना?
कृष्णा आला.
म्हटलं कोण क- सहज लिहिलं बरं
हा, चायना यावी बसलेलं माग बघा.
पप्पा पप्पा
पप्पाला का सांगतोस तू?
पप्पा,
आम्ही जो अवतार पण झोपल्यासारखा झाले आमचा.
मम्मी बघ पेढे घ्यायला गेलेली दुकानात.
माहीत मी आता घरा आले बघा आणि सगळं पसार कपडे सगळं सगळं आवरतात, सगळं पसार पडले मग असं सगळं आवरता आता सगळं पटापट. त्याला ओट्यावर पण तसाच पसारा टाकले, त्याने काही आटपलं पण ना. चालेल चला सगळं तसंच. गाईज आता मी इथं रडलेल्या बोट्या चाललेल्या आहेत, काही रसा आणि भाजी आहे. दुपारी चिकन बी आऊस असं. आता मला सगळं रांधून झालेला.